चला बघू ना, running running we are in running. चला turn turn right turn right turn turn turn.
पाठीमागे चालत राहा.
खाली बघा, लाईट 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 आहे, लाईट आहे, लाईट. चलिए चलिए, चला चला, प्लीज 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 प्लीज, चलिए. हा
मागे सरत चला, पाठीमागे सरत चला.
प्लीज प्लीज थोडा प्लीज. एक रिक्वेस्ट करतो, ये समोर सर उभे राहा, समोर या प्लीज. हो, पाठी गेले ना. थोडा थोडा पाठी, थोडा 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 थोडा.
मान्यवर अतिथींना मी विनंती करतो की आपण पहिल्या रांगेत अपूर्व संगम आज आपण अनुभवतो आहोत आजच्या या सोहळ्याच्या निमित्ताने. डॉक्टर प्रकाश आमटे आणि डॉक्टर मंदाकिनी आमटे, मनराज प्रतिष्ठानचे मनोज सर, सर्व विद्यार्थी, शिक्षक, पत्रकार आणि सर्व बंधू भगिनींचं मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. मनराज कुमारची प्रतिमा प्रमुख अतिथींना भेट दिली जात आहे.
मुंबई ही कॅपिटल आहे भारताची. ठिकाणी इतके असमानता का विषमता आपल्या देशाला लांछन व्हा तेव्हा प्रयत्न करायला पाहिजे. शासनाच्या शासनाच्या सेवे लेवलला ते प्रयत्न करतील, पण प्रायव्हेट डॉक्टर्स किती आहेत? त्यांनी जर आपल्या मनात थोडंसं सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवली तर ठिकठिकाणी पूर्ण वेळ काम देणं सगळ्यांना शक्य नाही, ते कठीणही आहे. पण आपल्या जीवनातला काही वेळ त्यांच्यासाठी दिला तर त्यांना चांगल्या प्रकारची औषधं आणि औषधोपचार होऊ शकेल. ते शिक्षणाचं आहे. शिक्षणामध्ये विषमता आहे आणि आम्ही ते सिद्ध करून दाखवलं की ज्यांच्याकडे आईवडिलांकडे कपडे नाही, अन्न नाही, पण शिक्षणाची संधी दिली तर सगळ्या क्षेत्रामध्ये ते त्यांनी नाव कमवलं. तेव्हा संधी देणं हे गरजेचं आहे. जे संधी कोण देणार? ज्याच्याकडे आहेत सुविधा आहेत त्यांनीच त्या दिल्या तरच त्यांच्यापर्यंत पोहोचतो. तेव्हा हे जर मोठा प्रश्न आहे असा की एका दोन प्रश्न, पण याची जाणीव निर्माण व्हावी या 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 याच्यातून माध्यमातून, तुमच्या माध्यमातून, की आपली समाजाप्रती काहीतरी बांधिलकी आहेत आणि आपण जेवढं जमेल तेवढं फुल टाईम केलं तर खूप आनंद आहे, पण नाही जमत सगळ्यांना. तेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा शनिवार रविवारी आहेत, वेगवेगळ्या माध्यमातून हे जर काम करत राहिलं तरच सगळ्यांचा फायदा होईल.
प्रकाशजी, एकीकडे मोठ्या प्रमाणात कट प्रॅक्टिसिंगचा प्रकार वारंवार समोर येतो, अशा वेळेस तुमच्यासारख्या संस्था असतील, आज या संस्थेने जे काम केलेलं आहे, कसं पाहता याकडे?
बरोबर. हे खरं म्हणजे आमच्यासाठी नवीन आहे, कारण आम्ही जंगलात आमचं हॉस्पिटल चालवतो, तिथे याचा हे शब्दच नाही आहे.
बरोबर.
पण शहरात चालू आहे आणि ते वाईट आहे, ते वाईट आहे. याच्यासाठी आमच्या एका मित्राने पुस्तक लिहिलं, जे काय म्हणतात त्याला, एथिकली प्रॅक्टिस करतात, त्या डॉक्टरांनीच लिहिलेली उदाहरणं आहेत की हे कसं वाईट आहे. पॅथॉलॉजीचे रिपोर्ट चुकीचे देणे, कट प्रॅक्टिस करणे, औषधाची गरज नसताना औषध देणे, व्हेंटिलेटरचा वापर नसताना करणे. या पुस्तकाचं नाव आहे डिसेंटिंग डायग्नोसिस. खूपच कॉन्ट्रोवर्शियल आहे ते, म्हणजे डॉक्टर लोकांना त्याचा राग आला, पण ज्याने जर काही केलं नसेल प्रकार, तर राग याचं काही कारण नाही. नवीन होणाऱ्या डॉक्टरांना ते वाचावं असं मी नेहमी सांगतो. आणि हे वाचल्यानंतर त्या पद्धतीने ज्या ज्या काही गैरप्रकार केले जर नाही केले तर आपल्या दे पेशाला जे पूर्वीचा जे त्याला जे स्टेटस होती, डॉक्टर म्हणजे देवाचं स्वरूप आहे, ते परत यायला मदत होईल असं मी नेहमी सांगतो. Thank you.
काम सुरूच आहे, परंतु मुंबईमध्ये देखील आरोग्याच्या संदर्भात अशा संस्था पुढे येऊन काम करतायत. आज तुम्ही वर्धापन दिनाला उपस्थित आहात, मंदाकिनी ताईंनी देखील उपस्थित राहिले, काय भावना आहेत या कार्यक्रमात?
आपला देश इतका विशाल आहे,
एलईडी बंद करो.
आपला
एलईडी बंद करो, एलईडी.
आपला देश इतका विशाल आहे, दुर्दैवाने म्हणा तीस टक्के पॉप्युलेशन ही बिलो पॉवर्टी आपण म्हणतो, गरीब रेषेच्या खाली आहे. आणि हे आरोग्य आणि शिक्षण त्यांच्यापर्यंत पुरेशा प्रमाणात पोहोचत नाही. तुम्ही मुंबईची गोष्ट केली, सगळ्या भारतातच हा प्रॉब्लेम आहे. ही जी असमानता आहे, विषमता अशा प्रकल्पामुळे दूर होऊ शकते. आज आम्ही येथे आलो आहे महाशिला सोसायटी. अनेक लोकांनी प्रेरणा घ्यावी आणि आपापल्या भागात जे काही गरीब आहेत, ज्यांना काही चांगल्या सुविधा मिळू शकत नाही परिस्थितीमुळे, त्यांच्यापर्यंत आपण पोहोचलो तर एक तर पुण्याचंही काम आहे. नुसता पैसा कमावला तर काही समाधान मिळत नाही. माणसाला सामाजिक बांधिलकीची थोडी जाणीव झाली आणि त्यांच्यासाठी आपण करू शकलो, निरपेक्षपणे करू शकलो तर आणखी चांगलं, पण काम करून प्रसिद्धी केली तर काही हरकत नाही. तेव्हा हे करणं गरजेचं आहे. नाहीतर भौतिकवादाकडे जाऊन आपण कुठे चाललो आहे त्याला काही अंत नाही आहे. माझं स्वतःचं उदाहरण मी देतो. बाबांनी जाणीवपूर्वक पिकनिकच्या नावावर आदिवासींचं जीवन दाखवलं. कसं जीवन होतं, जंगली जनावरं आणि त्यांच्यामध्ये काही फारसा फरक नव्हता. खायला अन्न नाही, मग जंगलात शिकार करायची, वन्य प्राण्यांची, पक्षी खायचे, अंगावर कपडा नाही, दिगंबर, थंडीच्या दिवसामध्ये शेकोटीपाशी झोपायचे, जळायचे. हे जेव्हा प्रत्यक्ष दाखवलं तेव्हा आपले डोळे उघडतात की आपल्याकडे किती सुखसुविधा आहे, तरी आपण आणखी त्याच्या मागे लागतो. ज्यांच्याकडे काही नाही ते बिचारे भीक मागत नाही, जे ते चोऱ्या करत नाही. आम्ही खूप शिकलो, त्यांच्यापासून शिकलो. तेव्हा हे अशा ठिकाणी जे काही काम आहेत चालू आहेत, निरपेक्षपणे ते जाऊन बघणं गरजेचं आहे तरुणांनी. आणि आमच्या दोघांचा असा प अनुभव खूप चांगला आहे की वेगवेगळ्या कॉलेजेस, मेडिकल कॉलेजेस, त्या डॉक्टरचं नाव बदनाम झालं होतं, नुसते पैशाच्या मागे असं होतं. पण बरेचसे मेडिकल कॉलेजनी आम्हाला बोलवून आमच्या कामाबद्दलचे अनुभव ऐकून घेतले. त्यातले काही जण प्रेरित होऊन वेगवेगळ्या भागात सेवा तर करतातच आहे, नाही सेवा करता आली तर आठवड्यातून काही दिवस त्या भागात जाऊन त्यांना कमी पैशामध्ये किंवा फ्री सेवा देता येतं, ही पण एक सेवाच आहे. तेव्हा हे एक्सपोजर आपल्या देशामध्ये जे आपले भाऊबंद आहे असं समजून आपण आपल्या बालभारतीच्या पुस्तकामध्ये पहिल्या पानावर आहे, आम्ही सारे भारतीय, आम्ही सारे भारतीय माझे बांधव आहे. तर ते नुसतं पुस्तकात नाही राहता थोडंसं जर अंमलात आणलं तर आपला देश खरोखरच मग सुपर महा म्हणजे काय महासत्ता होईल याची मला खात्री वाटतं. तर आपल्या माध्यमातून हा मेसेज गेला तरुणांपर्यंत तर त्याचा नक्की फायदा होईल. कारण आम्ही पन्नास वर्षामध्ये जर समजू शकतो की आम्ही परिपूर्ण जीवन जगलो तर हा खरोखरच याच्यामध्ये आपल्याला जे समाधान मिळतं ते पैशाने मिळू शकत नाही.
आदिवासी
बसला की एखादा माणूस आपला पेशा सांभाळून सामाजिक बांधिलकी म्हणून हे एवढं मोठं काम, दहा रुपयात क्लिनिक, विश्वास बसत नाही. पण याचा याचा वाढायला पाहिजे. तुम्ही म्हणता झोपडपट्टीमध्ये किती यांनी इंडस्ट्रियलिस्टनी त्यांच्यासारखं काम सुरू केलं किंवा या का कार्यक्रमाच्या माध्यमातून ज्यांना प्रेरणा मिळाली तर अधिक लोकांचा फायदा होईल.
Thank you, thank you.
चलो, thank you, thank you, thank you.
Infrastructure आहे सगळीकडे है नहीं बहुत है. और ये अकेला शासन का दोष नहीं है. डॉक्टर वहाँ जाने के लिए उनकी इच्छा नहीं होती है, वो लगता है हमको पनिशमेंट पोस्टिंग है, देहातों में भेज दिया. तो ये मैं हर जगह जाके बोलता हूँ कि आप देहातों में काम करेंगे और उन लोगों का जो अनुभव रहेगा आपका, वो ज़िंदगी भर आपके काम आएगा, जो शहर में नहीं मिल पाएगा. तो एक साल या दो साल स्वखुशी से देहातों में या आदिवासी में जाने के लिए कोई उसमें संदेह नहीं होना चाहिए, हर एक खुशी से जाना चाहिए. तो शासन और इसका कोऑर्डिनेशन हो सकता है. शासन ने अस्पताल खोला लेकिन डॉक्टर नहीं गया तो किसकी जिम्मेदारी है? तो ये डॉक्टर में भी मोटिवेशन होना चाहिए कि अपनी भी कोई जिम्मेदारी है.
और एक बात बताइए, बदलाव काफी आया.